जय हिंद मित्रांनो, मी बूस्टर उमेश पाटील तुमच्या या सेशनमध्ये यूट्यूब चॅनलमध्ये reliable Spardha Pariksha Kendra ह्या प्लॅटफॉर्मवर मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत पुढचे प्रश्न, काही प्रश्न असे की जे पोलीस भरतीसाठी आणि आर्मी भरतीसाठी निश्चितपणे शुअरली डॅम शुअर हे प्रश्न येणार आहेत किंवा असे प्रश्न आपण घेत आहोत जे मागच्या वर्षीला आलेले आहेत, त्याच पद्धतीचे प्रश्न ह्या वर्षी सुद्धा येतील, हे गॅरंटीने सांगतो. फक्त अभ्यास आणि कन्सिस्टन्सी तुमची पाहिजे. मित्रांनो बघा, मागच्या लेक्चरमध्ये आपण पाहिले सुरुवातीचे काही पाच प्रश्न, बरोबर आहे. ह्या लेक्चरमध्ये आपल्याला पाहिजे पुढचे काही प्रश्न. आता सहावा प्रश्न आपण सुरुवात करूया, ठीक आहे. मग नंतर बोलूया, आपल्याला बोलायचं तर आहेच आहे, आपल्याला लेक्चर घ्यायचं आहेच आहे, मग आपण नंतर बोलूया. चला सांगा याचं उत्तर काय यायला पाहिजे दादोस. चला, टी ई जी बरोबर तीस, तर जे एल एन बरोबर किती? तर तुम्हाला मी सांगितलंय पाठांतर करावं लागणार आहे एबीसीडी झेड पर्यंत. एबीसीडी झेड येते नंबरचं, एल म्हणजे बारा नंबरला, एस म्हणजे एकोणीस नंबरला, एन म्हणजे चौदा, एम म्हणजे तेरा, अशा पद्धतीने सगळे पाठ पाहिजे. त्याच्यासाठी ट्रिक्स आहे, त्याच्यासाठी ट्रिक्स आहे. बघा सिंपल आहे. आता टी ई ट्रिक्स नंतर सांगेल. आता हे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. ट्रिक्स जसं आता शिवजयंती, एस म्हणजे शिवजयंती, शिवजयंती एकोणीस फेब्रुवारीला आहे, आता येणारच आहे. एस किती नंबरला आहे? नाईन्टीन नंबरला, एकोणीस number. T T T twenty cricket matches, T किती नंबरला आहे? ट्वेंटी नंबरला आहे. लक्षात यायला लागले. ह्या पद्धतीने तुम्हाला पाठ करायचं आहे. जी जी मध्ये सात दिसतो बघा, जी सात नंबरला आहे. शिकवणार आहे मी, शिकवणार आहे, टेन्शन घेऊ नका. आपण जे ऑफलाईन बॅचेस चालू केलेले आहेत, निवासी स्पर्धा, निवासी पोलीस भरती आणि आर्मी भरतीच्या बॅचेस चालू केलेले आहेत, त्याच्याबद्दल पण माहिती देणार. तिथं आपण डिटेलमध्ये शिकणार आहोत, टेन्शन लेणे का नाही. टी किती नंबरला आहे? तीन नंबरला आहे. ई पाच, जी सात, त्याचं उत्तर दिलेलं आहे तीस. मग काहीतरी झिंगाट असणार आहे, लक्षात घ्या, झांगडगुत्ता असणार आहे इथे. काय झांगडगुत्ता आहे? पाच अधिक तीन आठ, आठ अधिक सात, सात पण किती झाले पंधरा, आणि पंधराच्या दुप्पट केलं दादूस तर तीस यायला लागले. चांगला झांगडगुत्ता आपल्याला इथं आहे की नाही. झांगडगुत्ता इकडं पण तोच लावायचा आहे. J L N, J L N, J किती नंबरला आहे दादूस? दहा नंबरला आहे. एल किती नंबरला आहे? बारा नंबरला आहे. एन किती नंबरला आहे? चौदा नंबर, बरोबर. एल बारा, जे दहा आणि एन चौदा, यांची बेरीज करा. बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस. आता तू म्हणणार सर बारा दोन चोवीस, इथं बारा एकाच वेळेस आहे, बारा त्रिक छत्तीस कसं काय केलं? भावड्या डोक्यात कॅल्क्युलेशन केलं. चौदा आहे ना, चौदा, चौदातले दोन उचलले, इकडे टाकले, इकडे बारा झाले, बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस. लक्षात आलं का? छत्तीसच्या दुप्पट करायचं आहे दादूस, छत्तीसच्या दुप्पट आहे बहात्तर, छत्तीसच्या दुप्पट आहे बहात्तर. पर्याय क्रमांक करेक्ट उत्तर. दादूस कॅल्क्युलेशन फास्ट असतील ना, हा स्पीड विथ ॲक्युरसी. ठीक आहे, चला मी आत्ता बोललो परीक्षाच्या दृष्टीने, पोलीस भरतीच्या दृष्टीने आपण बॅच चालू केलेली आहे. काय बॅच चालू केली रे, तर ही बॅच चालू केली बघा, पोलीस भरती निवासी बॅच, आर्मी बॅच, ह्या दोन्ही पण आपण भरत्यांची बॅच आपण चालू केलेली आहे. कुठे केलेली आहे तर छत्रपती संभाजीनगरच्या अतिशय उत्कृष्ट अशा एरियामध्ये, बीड बायपास रोड आहे तिथे, सातारा परिसर आहे तिथे, मीनाताई ठाकरे नगर आहे, तर हॉस्टेल प्लस तुमचं राहण्याची सोय प्लस ग्राउंडची सोय, सगळ्या गोष्टीची सोय आपण तिथं केली आहे. बघा, लेखी क्लास, मैदानी तयारी, जेवण व राहण्याची सोय तिथंच. सुरुवातीची पहिली बॅच आपण तीन महिन्याची घेतोय का, परीक्षा येऊन ठेपलेल्या आहेत, परंतु पुढच्या बॅचेसचा कालावधी वाढू शकतो कदाचित, कदाचित म्हणण्यापेक्षा वाढू शकतो. ठीक आहे, म्हणजे ह्या ही आणि ही सगळी सोय कोण करतंय तर आम्ही reliable स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आम्ही करत आहोत हे सगळ्या गोष्टी. हा ठीक आहे, त्याला नॉमिनल आपण पहिली बॅ पहिली बॅच आहे निवासीची, तर आपण आपण असं सांगू शकतो, आपण त्यांना काय म्हणूया एक प्रकारे मार्गदर्शन चांगल्या पद्धतीनं करणार आहोत. आणि चांगली टीम जी आहे, मागच्या पंधरा वीस वर्षापासून आम्ही मध्ये आहोत, पंधरा वीस वर्षापासून जी आम्ही सेवा दिलेली विद्यार्थ्यांना त्यापेक्षा दर्जेदार अजून सेवा इथं भेटेल, लक्षात घ्या. ठीक आहे, एकदा तुम्ही व्हिजिट करा, हॉस्टेल पहा, हॉस्टेल पण अतिउत्कृष्ट आहे, हॉस्टेल पहा, जेवणाची सोय सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, ते तुम्ही पाहिल्यानंतर लगेच ॲडमिशन करा, मी तर म्हणतो, कारण आम्ही लिमिटेड सीट्स ठेवलेल्या आहेत, कारण आम्ही जी सुरुवातीची बॅच आहे ती लिमिटेड ठेवणार, लक्षात घ्या. हळूहळू जागा वाढल्यावर बघूयात, आहे की नाही. चलो नेक्स्ट नेक्स्ट पुढचा प्रश्न. यस, पुढचा प्रश्न. आणि एक लक्षात ठेवा, ही जी बॅचेस आहेत ना, आता reliable नाव तो माहिती आहे, धनंजय आकात सरांचं नाव सगळ्यांना माहिती आहे, आम्ही त्यांच्या टीममध्ये बरेच वर्ष सो सोबत होतो, आत्ताही आहोत. सगळी गोष्ट याच्यासाठी सांगतोय की आम्ही क्वालिटीवर काम करतो, प्रत्येक वेळेस शब्द दिला तो पाळतो, हे पण लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो आता पुढे सरकूया. पुढचा प्रश्न, सातवा प्रश्न, युजी बरोबर शंभर, नाही सॉरी युजी शंभर एस आय सात असं त्यांनी दिलेलं आहे. युजी शंभर एस आय सात, त्यांनी प्रश्न विचारलेला आहे आर ए दोनशे छप्पन्न, लक्षात घ्या आर ए छप्पन्न असं दिलेलं आहे. तर एवढं लक्षात यायला लागलंय, इथं शंभर म्हणजे दहाचा वर्ग आहे, म्हणजे वर्ग आहे, आपण वर्ग संख्या ही पण वर्ग संख्या लक्षात यायला लागले. पण आपण कॅल्क्युलेशन करू कशाचं रे, ह्या अल्फाबेटचं. एकदा अल्फाबेटचं कॅल्क्युलेशन केलं तर उत्तर निघेल, नंबरची काढायची गरज नाही आपल्याला. का? कारण की प्रत्येक ठिकाणी इथं आठ आहे, इथं चौदा आहे, तिथं एक आहे, प्रत्येक ठिकाणी नंबर वेगळा आहे, हे लक्षात ठेवा. आता बघा यू किती नंबरला आहे एकवीस, एस किती नंबरला आहे एकोणावीस, नंबरला आहे सात, आय किती नंबरला आहे नऊ. ओके, S I. आता बघा एकवीस मधून जर दोन काढले तर एकोणावीस आले, सात मध्ये जर दोन प्लस केले नऊ आले, हे लक्षात ठेवा. ते पॅटर्न काय झाला, पहिल्या याच्यात मायनस दोन, दुसऱ्या याच्यात प्लस दोन. सिंपल आहे. इकडं पण तसंच आहे. आर अठरा नंबरला घ्या, ए एक नंबरला घ्या, आर अठरा नंबर. तुम्हाला मास्तर कसं काय लक्षात राहतंय, राईट टू वोट, वोटिंग करण्याचा अधिकार अठराव्या वर्षी आहे म्हणून, ठीक आहे, आर अठरा. किंवा आर सी बी किती वर्षानंतर जिंकली, अठरा वर्षानंतर जिंकली, ठीक आहे, यस. आता अठरा वजा दोन किती झालं रे दादोस, सोळा झाले. आता वजा दोन का केले रे दादा, हा याच्यामुळे वजा दोन लक्षात यायला लागले, वजा दोन इकडे समजा लागले. मग आता इकडचा झांगडगुत्ता पाहू आपण. इकडचा झांगडगुत्ता काय आहे, प्लस दोन, प्लस दोन का, इकडे प्लस दोन आहे म्हणून इकडे प्लस दोन. किती झाले, झाले. सोळा नंबरला कोण येतं रे, सोळा नंबरला पी सोळा. गावाकडे बघा पी सोळा नावाचा किडा असतो बघा, पी सोळा, पी सोळा, पी सोळा, पी सोळा, पी सोळा नंबरला आहे, म्हणजे सोळा नंबरला पी आहे, पी तीन नंबरला आहे पी सी. आता पी सी नावाचा कुठं पर्याय आहे का, नुसता पी सी वाय सर, हा पी सी लक्षात घ्या आहे. बर, आता सीपी घेतलं तर चालेल का सर, सीपी घेतलं तर चालेल का, बोला. नाही चालणार, लक्षात घ्या, नाही चालणार. पीसी ते जर आलाय उत्तर, काय तो उत्तर आपलं आलं, घाबरायचं काम नाही. तू म्हणणार सर तेरा कुठून आले, हा दोनशे छप्पनचं वर्गमूळ किती रे, आता बघा शंभरचं बघा, शंभरचं वर्गमूळ किती आहे दहा, दहा मधून तीन गेले सात राहिले. तसंच इकडे पण काहीतरी असेल, दोनशे छप्पन्न कशाचं वर्ग, दोनशे छप्पनचं वर्गमूळ सोळा, हा सोळा वजा तीन बरोबर तेरा, उत्तर आलं पाहिजे तेरा, पी सी तेरा, उत्तर आलं दोन. समजलं का तुले, समजलं का मी काय सांगून राहिलो, हा येस. चला पुढचा प्रश्न बघेल. आता एफ जे बरोबर तीन गुणाकारामध्ये पाच, एफ जे बरोबर तीन गुणाकारामध्ये पाच. चला सांगा काय उत्तर यायला पाहिजे, काय उत्तर यायला पाहिजे, भले नंबरिंग टाका, कॅल्क्युलेशन करा आणि उत्तर, नंबरिंग टाका, कॅल्क्युलेशन करा आणि उत्तर काढा. नंबरिंग टाकत असताना तत्पूर्वी मी एक गोष्ट अजून एक सांगू इच्छितो, अजून एक गोष्ट सांगू इच्छितो. आपण म्हणजे आता पुढं याच्या पुढे आपण नऊ वाजता रात्री लाईव्ह येणार आहोत. मला असं वाटतं प्रत्येकाने नऊ वाजता लाईव्ह राहायचं आहे. त्याच्यामध्ये मी गणित, बुद्धिमत्ता, विज्ञान, वेगवेगळ्या विषयांचं विश्लेषण हे पोलीस भरतीच्या अनुषंगाने देणार आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, यस. आता बघा पुढं काय आहे, एफ किती नंबरला आहे रे, एफ सहा नंबरला आहे, जे किती नंबरला आहे रे, दहा नंबर. बरोबरचं चिन्ह दिलेलं आहे तीन गुणाकारामध्ये पाच. ठीक आहे, पण काय दिलंय, गुणाकाराचं चिन्ह. मग आता काय करू शकतात बघा, याच्यामध्ये दोघांच्या कॅल्क्युलेशन करून काय उत्तर काढू शकाल ते चेक करा.
बोला कसं काय? बघा आता सिंपल आहे. दहा का साठ, हा तीना पाचे पंधरा, किंवा किंवा सिंपल आहे, हे जर करायचं नसेल सिंपल आहे. काय सिंपल आहे? सहाच्या निम्म किंवा इकडून जर घेतलं तर तीनच्या दुप्पट सहा झाले, पाचच्या दुप्पट सहा झाले. असं केलं तर सोपं जाईल गुणाकार करण्यापेक्षा, कारण आपल्याला अल्फाबेट शोधायचेत ना. कारण इकडे काय दिलेलं आहे आता नंबर. <coughs> किंवा उलट जर गेलो बघा, उलट जर गेलो सहाच्या निम्म, दहाच्या निम्म पाच, इकडून गेलो तर गुणाकार, इकडून गेलो तर भागाकार. लक्षात यायले? काय दिलंय चेक करा आता. टी आणि एक्स, गुणाकारामध्ये एक्स दिले. टी किती नंबरला आहे दादूस? वीस. एक्स किती नंबरला आहे? एक्स वाय झेड चोवीस पंचवीस सव्वीस. लक्षात घ्या. T T twenty cricket matches, T twenty cricket matches लक्षात ठेवण्याची पद्धत लक्षात ठेवा. हा टी ट्वेंटी क्रिकेट मॅचेस. मग वीसच्या निम्म किती रे दादूस? दहा आहे. चोवीसच्या निम्म किती रे दादूस? बारा आहे. दहा गुणाकारामध्ये बारा. पर्यायामध्ये कुठं दिसतो का रे दादूस? हो दिसतोय दादा, दिसतोय दादा, तर सर दिसतोय, तर सर दिसतोय. पर्याय क्रमांक दहा गुणाकार बारा. समजून राहिलं ना तुले काय सांगून राहिलो है ना? चाल मग पुढचं, पुढचा प्रश्न नववा. आठ बी क्यू चा सत्तर डी ओ शी जसा संबंध आहे तसाच संबंध एकवीस सी आर चा खालीलपैकी कोणाशी आहे? सांगा. आठ बी क्यू, चला आठ बी क्यू, बी क्यू कोणाचा संबंध कोणाशी? याच्याशी. डी ओ, डी ओ, चला सांगा. बघितल्या बघितल्या काहीतरी समजा लागले. बी आणि डी शेजारी शेजारी थोडेफार दिसत आहेत, है की नाही? क्यू आणि ओ हे पण शेजारी शेजारी दिसत आहेत. इथं काहीतरी झांगडगुत्ता आहे, तो झांगडगुत्ता आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. सांगा लवकर, फटा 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 सांगा, काय झांगडगुत्ता आहे रे? बोल दादा, काय झांगडगुत्ता आहे? काय झांगडगुत्ता आहे? बघितल्या बघितल्या समजा लागले सर मला झांगडगुत्ता. बघा बी नंतर सी स्किप झालेला आहे, वरून खाली येताना बी पाहिजे पाहिजे होता, सी नाही आहे. बी सी डी हा कॅन्सल केलेला आहे, ठीक आहे. तसंच वर जाताना O P Q P cancel केलेला आहे, ठीक आहे. एकाड एक येणारे अल्फाबेट्स आहेत. मग इकडे काय मास्तर? मग इकडचा झांगडगुत्ता असा आहे बाप्पू, आठ दोन्ही सोळा, आठ दोन्ही सोळा, सोळा प्लस एक असा असू शकेल सतरा. नसल तर आपण त्याला पुन्हा काहीतरी वेगळी टेक्निक लावू, ट्रिक्स लावू, पण उत्तर काढू म्हणजे काढू. लक्षात आलं? तर बघा सेम सेम असं आहे, अशी जसा संबंध आहे तसा एकवीस सी आर चा खालीलपैकी कुणाशी आहे? एकवीस सी आर, एकवीस सी आर. त्याला हरकत नाही. आपण काय करून बघू एकदा, या नंबरचं डबल करून पाहू. इकडं पण एकवीस दोन्ही बेचाळीस, बेचाळीस अधिक एक त्रेचाळीस, त्रेचाळीस असणारा ऑप्शन दोन आहेत, पी आणि पी आणि ई सल्ट करून टाकलेले. या दोन पैकी एक उत्तर आहे एवढं तर नक्की झालेलं आहे. आता याचा झांगडगुत्ता सॉल्व्ह करू. कुणाचा? अल्फाबेटचा. बघा पहिल्या ह्याच्यात अल्फाबेट वरून खाली येताना प्लस एक केलेले ना, किंवा प्लस दोन केलेले आहेत. आता सी नंतर कोण यायला पाहिजे? डी. डी नंतर कोण यायला पाहिजे? ई. बरोबर आहे. घेणार नाही आपण, घेणार नाही. कोण घेणार? ई. मग एकवीस जे आहे, एकवीसच्या अनुषंगाने इथं उत्तर काय आले? त्रेचाळीस खाली. हा, आता त्रेचाळीस ई, त्रेचाळीस ई हे पर्याय क्रमांक एक. तर त्रेचाळीस पी दिलंय, चालणार नाही ना, ई चालायला पाहिजे, हे कॅन्सल. पर्याय क्रमांक एक त्याचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर आहे. किंवा सॉल्व्ह करून बघू आरचं सुद्धा. आरच्या अगोदर कोण आहे? क्यू आहे. कोण आहे चालणार? क्यूच्या अगोदर कोण आहे? पी. त्रेचाळीस ई पी हे उत्तर आहे, आहे की नाही? सगळा झांगडगुत्ता आपण तिथं दाब काढल्यानंतर उत्तर आलंय आपलं. ठीक आहे, झांगडगुत्ता आपण सॉल्व्ह केलाय. चला सांगा. बघा मी आत्ताच बोलल्याप्रमाणे YouTube live येणार आहे नऊ वाजता. नऊ वाजता तुम्ही तयार राहत जा. ठीक आहे, नऊ वाजता आपण नवीन नवीन जाऊ. उद्यापासून आपण यूट्यूब चॅनलला भेटतोय. उद्या आपण रात्री नऊ वाजता, आज काय आहे तुमचा गुरुवार आहे, उद्या शुक्रवार आहे, उद्या आपण नऊ वाजता भेटणार आहोत. आजचा शेवटचा प्रश्न, क्यूटी दोन चा टी चारशी जसा संबंध आहे तसा संबंध झेड वाय चौसष्टशी खालीलपैकी कोणाचा आहे? ठीक आहे, चेक करू आता. सहसंबंध आहे आणि यालाच म्हणतात अनालॉजी, यालाच म्हणतात कोडिंग डिकोडिंग. लक्षात यायलंय, घाबरायचं काम नाही, घाबरायचं काम नाही. बघा दादूस लक्षात घे, क्यूटी दोनचा जसा संबंध आहे टी यू चारशे तसाच संबंध झेड वायशी चौसष्ट आहे, काय आहे सांगा, असं त्यांचं म्हणणं. बोला काय उत्तर यायला पाहिजे, तसा संबंध कोणाचा आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. चला सांगा काय उत्तर यायला पाहिजे, चला सांगा. बघा सिंपल आहे, हे थोडंसं खाली लिहावं लागेल मला, झेड वाय झेड वाय चौसष्ट. ठीक आहे, ऍक्च्युली जर पाहायला गेलं त्यांनी प्रश्न कसा दिला आहे, चा संबंध जसा आहे तसा संबंध की कोणाचा आहे. ऍक्च्युली त्यांनी उलट द्यायला पाहिजे होतं. ठीक आहे, हरकत नाही, ठीक आहे, हरकत नाही.
आता बघा सिंपल आहे, यूला इकडं पाठवलं, टीला इकडं पाठवलं, ठीक आहे. दोनचा वर्ग चार, चारचं वर्गमूळ दोन, तसंच झेडला इकडं पाठवलं, वायला इकडं पाठवलं, बरोबर. चौसष्टचं वर्गमूळ आठ, वाय झेड आठ, पर्याय क्रमांक तीन. हा प्रश्न कसा द्यायला पाहिजे होता त्यांनी? प्रश्न असा द्यायला पाहिजे होता, तसाच कोणाचा संबंध झेड वायशी आहे, ठीक आहे, तसा संबंध झेड वायशी खालीलपैकी कोणाचा आहे असा त्यांनी प्रश्न विचारला आहे, ठीक आहे. हरकत नाही, पण आपण ते समजून घेतलं, कारण जरी चौसष्टचा वर्ग जरी केला असता तरी इथं पर्यायामध्ये नाहीये, हे लक्षात घ्या, पर्यायामध्ये नाहीये चौसष्टचा वर्ग जरी घेतला तरी, म्हणून आपल्याला ते वर्गमूळ घ्यावं लागणार आहे. समजलंय? बस याच पद्धतीनं आपण गणित घेणार आहोत, याच पद्धतीनं विज्ञानाचे विश्लेषण घेणार आहोत. फक्त तुम्ही कमेंट करा की गणित, बुद्धिमत्ता, विज्ञानपैकी मला काय आवश्यकता आहे की सर नाही याचं विश्लेषण पहिले घ्या. आपण विश्लेषण घेणार आहोत झालेल्या प्रश्नपत्रिका, खास करून पोलीस भरती आणि आर्मी भरतीच्या, खास करून पोलीस भरती आणि आर्मी भरती, आर्मी भरती. आता पोलीस भरती येऊन ठेपलेली म्हणून आपण फोकस सध्या करणार आहोत पोलीस भरतीसाठी, ठीक आहे. चला मी इथं थांबतो. मी बूस्टर उमेश पाटील तुमची रजा घेतो. जय हिंद.